नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ फ्रेश अशा वातावरणामध्ये आमच्या गावातला सप्ताहाचे आज सांगता होती, म्हणजेच काल्याचे कीर्तन, आणि त्यामुळे चालली होती इकडे दिंडी. परंतु मी हा व्हिडिओ थोडासा लांबून शूट केला, कारण की आम्हाला पडले होते सुतक, त्यामुळे आम्हाला काही ती पूजा वगैरे करायची नव्हती, त्यामुळे तर शूट करून घेतलं.
तर आज जाणार आहे गाडी, त्यामुळे रानातून हे जे डाळिंब आहे ते आणले होते काल तोडून. तर हे आहे 50 कॅरेट आणि अजून 12 किंवा 15 कॅरेट. तर ते रानात मामा सकाळी सकाळी गेले होते आमच्या मामा तोडण्यासाठी. तर ते आले की आज जाणार आहे गाडी आणि एक गाडी कंप्लीट करायची आहे, झाली तर आज, नाहीतर मग एवढेच कॅरेट आज घेऊन जाणार आहे.
तर इकडे डाळिंबाचे कॅरेट वगैरे तोडून झाले होते रानामधले. तर हा व्हिडिओ यांनी शूट केला होता, तर मी नव्हते आज इकडे तोडण्यासाठी. तर डाळिंब वगैरे तोडून झाल्यानंतर डाळिंब व्हायचे होते ट्रॅक्टरमध्ये आणि त्यानंतर टाकायचे होते ते पिकअपमध्ये. तर वाहून वगैरे झाल्यानंतर तर तुम्ही बघू शकता गवत तर खूपच झाले होते इकडे.
तर अशा प्रकारे ट्रॅक्टरवरती हा जो माल आहे तो आणत होतो आम्ही. आणि ह्या ट्रॅक्टरची जी त्याला फळी जोडली होती एक, तर त्या फळीला 8 कॅरेट मांडतात त्याच्यावर आणि त्याच्यामधून ते इकडे आणतो आम्ही, कारण की थोडीशी 100-200 मीटर अंतरावरती ही गाडी उभा केली होती, त्यामुळे ते आपण म्हणजे डोक्यावर तर वाहू शकत नाही, त्यामुळे ट्रॅक्टर, ते छोटा ट्रॅक्टर आहे आमच्याकडे, तर त्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने इथपर्यंत आणून ह्या गाडीमध्ये माल अशा प्रकारे सेट करायचा. तर थोडा माल सेट करायला थोडीशी फजिती सुटते, कारण की एवढे मोठे कॅरेट वगैरे.
काय करते वरती?
तर त्यानंतर ती गाडी आमची घरी आली आणि घरी आल्यानंतर इकडे आमच्या वेदांतीची चालली होती गडबड, कारण तिला चढायचं होतं वरती.
हां हां, अजिबात नाही. नाही का?
तर हा मी तुम्हाला सकाळी दाखवलं होतं. तर हा जो ट्रॅक्टरमधला माल आहे तो ट्राली जी आहे ती आम्ही घरीच ठेवली होती आणि ती ट्राली जी आणली होती ती आणली होती आमच्या रानामधले, म्हणजेच आमचं जे एक शेत आहे ते पाटाकडे आणि एक आमच्या म्हणजे कुकाणा साईडला, अशा दोन प्रकार ठिकाणी शेती आहे आमची. तर दोन्हीकडचा माल आम्ही एकत्र नेला होता एका गाडीमध्ये, जो जो तोडायला आला होता तो. तर हा जो माल आहे तो सकाळचा होता. तर हे जे कॅरेट आहे ते होते पूर्ण 62 कॅरेट. तर हे 62 कॅरेट ट्रॉलीमधले इकडे टाकायचे होते आणि इकडे मामांची चालली होती गडबड, कारण की त्यांना निघायला होत होता उशीर. तर आत्यांनी आणि त्यांनी इकडे, तर वेदांतीने पकडला होता मध्येच कॅमेरा, कारण की मी काही जे कॅरेट थोडेसे कमी पडले होते त्यामुळे. तर वेदांतीनं पकडला होता कॅमेरा, कारण की मी थोडेसे जे डाळिंब आहे ते एका म्हणजे गोण्यामध्ये वगैरे असे बांधून आणले होते, तर ते खाली करून ते कॅरेटमध्ये टाकायचे होते. तर आणि वरती कॅरेट जे आहे ते सेट करायचे होते, कारण माल थोडासा 4-5 कॅरेटचा थोडासा जास्त झाला होता आणि मग ते घरी ठेवून तर चालणार नव्हतं, म्हणून आम्ही तो माल जास्त वरच्या कॅरेटमध्ये टाकून दिला बादल्यांनी. तर इकडे संपूर्ण माल वगैरे भरायचं चाललं होतं आणि आमच्या वेदांतीची गडबड चालली होती की तिला चढायचं होतं ट्रॅक्टरमध्ये, त्यामुळे तिचं चालले होते इकडे. तर तिची आरडाओरड चालू होती कारण ती जाणार होती वरती. तर माल वगैरे इकडे घरी देखील घरचा देखील माल त्यामध्ये ठेवून घेतला आणि त्यानंतर तीन बकेट ह्या ज्या व्हाईट कलरच्या तीन बकेट आहेत त्या आम्ही मागून लावल्या, कारण की जो म्हणतात ना आपला जो माल आहे तो पूर्णपणे सेट होतो.
ज्वारीची भाकरी बनवते
तर इकडे श्रद्धाचा चालला होता स्वयंपाक आणि ती आज बनवत होती, तिला बनवायच्या होत्या 2-3 ज्वारीच्या भाकरी, कारण आत्यांसाठी बनवायच्या होत्या भाकरी.
शेपू तर तिकडे चालू आहे गाडी भरायचं आणि इकडे श्रद्धा बनवत आहे भाकरी. तर रात्रीच्याला आता ती बनवत आहे ज्वारीची भाकर. आत्याला लागते भाकर, त्यामुळे भाकर चालू आहे इकडं. आणि तिने बनवली आहे शेपूची भाजी. म्हण ना. लय गरमी होती आज, किती गरमी होती. चवीला लागते चांगली. लयच काळा काळा झालं का आपल्या इकडं गॅसच्या इकडं कुकर ना. तसं पण आमचं जे किचन आहे ना त्याला इग्नोर करीत जा, कारण आमचं किचन आहे ना जुन्या स्टाईलचं आहे. हे बघा, ठीक आहे नाही. <laughs> मग आता काय त्याला पर्याय नाही काही. त्यात मग ते जास्त कोपऱ्यात आहे ना इकडं, असं इकडून बाहेर मग इकडं बाहेर आहे. इकडे चाललेले आता मामा गाडी भरून त्याला पूजा करायची आता.
आणि मध्ये तिचा डायलॉग झाला होता आणि तिला कळलं की कॅमेरा चालू आहे, त्यामुळे.
काय करते वरती? हां
हा चहा म्हणा.
हां
चहा पानं तोडीते, पानं तोडीते, पानं तोडीते, पानं तोडीते.
तसं नसते करत, तसं करत नसते.
झेंडा रात्री झेंडा दाखव.
नाही ग, डान्स कोणता घेतलेला आहे तुझ्या स्कूलमध्ये?
झेंडा.
डान्स आहे ना तुझा, कोणता आहे?
हा झेंड्याचा असा.
कसा?
झेंड्याचा.
तिकडं नक जो अंधारात दिसत नाही मग तू आता.
नो.
मग चल,
ना. आई उतर ना.
ती ट्राली गाडीला बांधलेली, तू जाशील बरं का अशी नाशिकला, बरं का
कुठे?
पिलू? ती बांधलेली, तू जाशील नाशिकला मग.
निघालो आम्ही आता.
तर आमची जी पूजा आहे ते आज आमचे दाजी गाडीवाले जे दाजी आहेत तेच करणार होते, कारण की सुतक असल्यामुळं आम्ही काही पूजा वगैरे करणार नव्हतो.
परत लावा ते का?
तर म्हणजे अचानक कळलं होतं की सुतक पडलं म्हणून, तर त्यामुळे पूजा वगैरे काही केली नाही. तर दाजींची चालली होती इकडे पूजा, त्यांच्या हातानं पूजा करून घेतली.
डबल दोरी बांधले का?
अरे सिंगलच बांधली पण डबल बांधली ना म्हणजे.
थोडं वरती बसून जाणार आहे काय?
हे धर.
हा, टाक खाली.
ट्रायली मागं घेतलेली वाटलंच थोडी माग घेता का अजून थोडी ट्रायली माग घ्या. होय दाजी, ट्रायली माग घेऊ.
तर रात्री थोडासा अंधार झाल्यामुळे तुम्हाला थोडासा व्हिडिओ दिसत नसेल, कारण की बाहेर लाईट नव्हती, त्यामुळे थोडासा अंधार झाला होता आणि अंगणामध्ये थोडंसं लांब अंतरावरती आहे.
गोधडी ते घेऊन जाईन ना ती झोपायला तिला.
ट्रॉलीमध्ये झोपली असती आणि
कसं कसं काय खायला?
हा कसं होय खायला तिथं दिलं असतं आम्ही आणून वरून, है ना, टिफिन, स्कूल बॅग आणि झोपायला पण दिलं असतं तिथंच.
एक गोधडी आणि रग.
थांबशील का मग? तुला आवडतं ट्रॉलीत बसायला?
मला काळी आवडते आणि सगळे आवडते.
सगळे आवडते, मग सगळे तुला ट्रॉलीमध्ये बसायला.
असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.